सर्वांना माझा नमस्कार. आत्ता आपण आहोत राधाकृष्ण मंदिरामध्ये. आज दहीहंडीचा दिवस. काल गोकुलाष्टमी झाली, आज Dhai Handi. Dhai Handi म्हटलं की दहीहंडी बांधायला पाहिजे आणि प्रसाद, सर्वांसाठी प्रसाद तयार करून ठेवणं, हा सर्व गोष्टी आत्ता आपण तयार करत आहोत. आणि यासाठी सर्व शिवाराचे पदाधिकारी आपली कामं मोठ्या भक्तीने, आनंदाने करत आहेत. त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन, आभार. दहीहंडीचे बांधण्याचे हे क्षण आपण पाहणार आहोत, त्यासाठी हे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुम्ही पण ह्या क्षणाचा आनंद घ्या. ही आता कामे करताना सावकाश आणि काळजीपूर्वक करावी लागतात, कारण हे आता पावसाळ्याचे दिवस आहेत. आता आम्ही करतोय तसे तुम्ही पण ही काळजीपूर्वक कामं करा. आलो आलो, येतो. हे मी यायला पाहिजे. अरे मी येऊ काय कल्पेश? हा, उभी करा, भेल्याला उभी करायची. उभी करायची. काम मी आलो. खालीच घे, खालीच घे अजून. एकदम व्यवस्थित बसू दे बघ. सावकाश रे, व्यवस्थित पकड. दोरी पडल खाली, व्यवस्थित पकड. संदीप सगळं व्यवस्थित पकड, पडल खाली दोरी. हा, मग बरोबर आहे तुझं. सावकाश रे.
ते यायचं मग त्यांच्या वर बांधायला.
हा, ते इकडे नंतर बांधूया, आधी टाकून घेऊ दे.
वरती गेला.
ए स्वप्नील, तू पाय ठेवलंस त्या गॅस येईल का व्यवस्थित? ती खा पाय ठेवलंस त्या गॅस आला तरी पण येईल ती बरोबर तेवढ्या लाईनला. हा ताणलीस तर लेवल उंच आहे पण यायला पाहिजे वास्तविक. खेच भाऊ, भाऊ खेच, भाऊ खेच. आणि आधी खेच बघू दे किती उंच होते. अरे उंच किती होते बघू दे, परत सोडायची. ओके, वायरीला लागत नाही ना?
नाही, वायर कुठे आली?
ठीक आहे, ओके चल.
खैराचा तोडा होता तिथे बांधता.
नाही, खाली घ्यायला लागेल.
आता
ते नंतर लागेल तर ये खाली.
एक गाठ मारला आधी, खाली सोडले गाठ मारतो.
ये स्वप्नील, वरती गाठ अडकणार नाही ना? मग यात लागेल वरती गाठ. न एकच दोरी पाहिजे होती, मग नसतं जायला लागलं.
अरे दरवेळी तेच होतो, गाठ अडकतो.
हा हा, कोयतीसाठी परत तुला वरती खाली यावंच लागणार. ये तर कोयतीसाठी तर खाली यावंच लागणार आहे परत.
पकडा
पकडा व्यवस्थित, पकडणे असं इकडे व्यवस्थित. तिकडे नको पकडू, तिकडे हातात नको लावू, इकडनंच बघा. आता आपली दहीहंडी बांधून झाली, आता आपण ती वर घेण्याचे व्यवस्थित प्रयत्न करत आहोत आणि जबरदस्त अशी दहीहंडी आपण आता बांधलेली आहे. एक नंबर आणि जबरदस्त अशी दिसत आहे. ही आपली संस्कृती आहे आणि ती आपण जपत आहोत. आणि ह्या जपणाऱ्या सर्व माझ्या बांधवांना माझा मनपूर्वक नमस्कार. तसेच ही तुम्ही व्हिडिओ पाहत आहात तर तुम्हालासुद्धा माझा मनपूर्वक नमस्कार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.